राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आपण आहे ना आमच्या गावरान पद्धतीनं गोडवालाची आमटी एकदम झणझणीत अशी बनवणार आहेत. तर जे बाबा आणि आजी ते आपल्या अनेक वेळेस व्हिडिओमध्ये आलेत, तर ते आता गोडवालाच्या शेंगा नव्हत्या, मग मी चालू घेऊन, तर त्यांच्याच हातचे त्या आजीच्या हातचे एकदम आमच्या गावरान पद्धतीनं झणझणीत अशी आज आपण गोडवालाची आमटी बनवणार आहेत. तर चला व्हिडिओ इंटरेस्टिंग आहे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
तर आपण आलो आता वावरामध्ये, हवा आलं या पा. आता याला फुलं आहेत आणि शेंगा आहेत मस्त. आता शेंगा निबारल्यात, याच्या अशा निबार निबार शेंगा आता आपण खुडून घेऊ आमटीसाठी. आणि काय ह्या कवळ्याचा ह्या पा, आणि ह्या अशा निबरेल राहतात, अशाच पावट्याच्या राहतात मित्रांनो, अशा सरेच्या सरे राहतात. तर चला हवा आले आता ह्या आपण आहे ना घेऊ मस्तपैकी अशा आपल्या आमटी जोगा खुडून.
तर चला मित्रांनो ह्या कॅरी बॅगमध्ये प्लास्टिकच्या त्या वालाच्या शेंगा खुडून आणि घेऊन जाऊ, कारण तेली वाल नव्हता मित्रांनो. मग आणि त्यांच्या हातची आमटी ना एकदम भारी जुन्या पद्धतीनं कशा पद्धतीनं ना ते आज आपण बनवणार आहेत मित्रांनो. चला आता वालाच्या शेंगा खुडून घेऊ आपण इथं. तर आता आहे ना आपल्याला एवढ्या वालाच्या शेंगा सापडल्यात, मग एवढ्यांची आमटी भरपूर होईल. तर चला आता आपण जाऊ त्या घेऊन त्या बाबांच्या घरी, आणि थोडी कोथमीर न्यायची आपल्याला, मिरच्यांमध्ये कोथमीर आहे, मग ती घेऊन जाऊ आणि मस्तपैकी आज आमटी बनवू आपण.
ह्या मिरच्यांमध्ये आपण धनं लावलं होतं, म्हणजे खायला आपल्याला कालवणाला कोथमीर होईल. हे पहा आता रामदास खुडतोय, मग पाणी येत आहे ना, मग मिरच्याला भरतोय आणि मग हे धनही उगावलं हे पहा. तर हा एक गावठीच कोथमीर आहे मित्रांनो ही आपली पहा. तर चला आता एक कोथमीर नेऊ, कारण त्या बाबांच्या घरी कोथमीर नाही आहे. आता इकत आणून नाही ती टिकत नाही ना मित्रांनो. आणि हे पहा आता रामदास तयार झाला आहे सायकल हो, शेंगा सायकल हो इथं पुढं अटकवल्यात आणि तो पोस्ट करणार आहे आता बाबांच्या इकडं. तो जाईल सायकल हो, मी जाईल त्याच्या पाठीमागं पायी. जवळ आहे मित्रांनो, लय लांबचं अंतर नाही. आता ह्या पाय शेंगा, ह्या गोडवाल्याच्या शेंगा. चला आता रामदास चालेल निघून तिकडं. ह्या पाय रस्त्याना जाम जोरात रामदास चालायचा पा, जाम फास्ट गेलाय. आता ह्या बाबांच्या घरी रामदासही पोचलाय, मीही पोचलो इकून. तो उभा रे चालला होता, मला येऊन देत होता ना, जवळ आहे, लय लांब नाही मित्रांनो. आणि आता ह्या बाबांचं घर, आणि रामदास इकडे थांबलाय. आता शेंगा देऊ आपण तिकडं घरात. सायकल ठेवू तिकडे रामदास, इकडेच ठेवू दारामध्ये लावून. आता आपण जाऊ घरामध्ये. आता घरामध्ये पा बाबांचा काय चालय. आता सकाळच उठून नित्यनियमानं आंघोळ झाली हो, त्यांची देवपूजा राहते. मग या पुस्तकात ह्या पा ग्रंथ येते ज्ञानेश्वरी आणि तुकाराम गाथ्या. रोजच्या सकाळची दोन तीन ओव्या, काही दोन चार अभंग तुकाराम गाथ्यामधलं हे ते वाचत होती रोजचं. आणि हा नित्यनियम आहे त्यांचा, सकाळ संध्याकाळ. तर मित्रांनो पहा आता शेंगा ठेवल्यात. पारे आहे म्हणजे ती आजी, आम्ही पारे आहे म्हणतोय, म्हणजे आमची चुलती लागत आहे ना. तर तिची चाले आता मसाला वाटायची तयारी. आता रामदासना शेंगा पोच केल्या ती, तो आमटी खायला राहणार नाही मित्रांनो, कारण त्याला शाळा जायची. आता साडेनऊ वाजलेत ना, मग त्याला टाईम होईल. मग हे पहा आता त्या पाऱ्या आहे ना त्याला करंजे दिलं, दिवाळा नाही का करतात मित्रांनो. मग तो करंजा नव्हता आता खुश घरी जाऊन जेवल, कारण अजून आपल्याला आमटी बनवायची, त्याला उशीर होईल ना शाळेला जायला. मग आता तो चालाय निघून. चला आपण आता ही आमटी त्या आजीच्या हातचे म्हणजे आमच्या पाऱ्याच्या हातचे आता बनवणार आहेत. आता बाबांची तर चालेल देवपूजा. ह्या गोडवालाच्या शेंगा. मग आता पाटे वाटायला काय काय साहित्य घेतलं आपण वाटण्यासाठी. पहा खोबरा सुका, लसूण, जिरा, बुजून कांदा घेतलाय, कोथमीर आहे, लाल मिरची आहे ती, तिकडे येलची आहे पात. आता पाऱ्यायचा चालाय तांदूळ पाकडायचा काम सुपाटाना, म्हणजे भात एक एक घालून दिला का मग आपल्याला शेंगा सोलायला लागतील. चला आता भात दिला चुलीवर घालून, आता आपण शेंगा सोलितोय. हे पाय असं दाणं राहतं ती गोडवालाचं, म्हणजे पावटाई शेमा असंच राहतो मित्रांनो, पण हा गोडवाले पावटाई करतोय आम्ही कधी कधी कालवणासाठी पावसाळी. झालं तर आपलं हे दाणं सोलून वालाच्या शेंगा सोलून झालं तर आपल्या. आता मला वाटतं आता पाऱ्यायचं म्हणणं आहे का थोड्या उमट टाकू आपण, तर ठीक आहे. तर मग आता हे मसाला आपल्याला मी मग दाखवलं, सुका खोबरा, वेलची, लसूण, जिरा, आपल्या लाल मिरच्या, कोथिंबीर, बुजून घेतलाय कांदा, म्हणजे काही मसाला धना धन्या म्हणजे ते पहा मसाला भेटत होती वाटेवर, त्या मसाला त्याच्यामध्ये लवंग मिरी. आता बाबाचा जवळजवळ या वाचनाचा कार्यक्रम, देवपूजेचा कार्यक्रम उरकलाय.
मग आता पारे पहा, आता ह्या पाट्यावर आता हा काळा मसाला तयार करणार आहे. पाट्यावर वाटून वालाची आमटी मित्रांनो एकदम भारी होते. आणि हा वाल आहे ना गोडवाल आमच्या गावरान भागात या टायमाला जास्त राहतोय. आमच्या होता मित्रांनो, पण आता काय झालं आहे, थोडासा राहिला आहे उंदराने आहे ना मोकार शेंगा खायला सुरुवात केली. आता उंदरा रान मोकळा झाला का उंदरा सगळी तिथंच येते ती. भुईमुगा गेलं निघून आता त्या भुईमुगामध्ये राहतोय ना. तर चला आता पारे आहे या आजी आपल्याला आता हा काळा मसाला वाटून तयार करणार आहे त्या आमटीसाठी. ह्या पहा मित्रांनो, ही आमची गावरान संस्कृती, पाटे वाटून मसाला. आता जवळजवळ सुधारणा झाल्या ती, बऱ्याच घरोघरी मिक्सर आलं ती, पण अजूनही आम्ही ही संस्कृती जपले. आणि संस्कृती म्हणण्यापेक्षा मित्रांनो पाटेवरच्या वाटणाला चवच निराळी राहते, एकदम भारी चव राहते, थोडा कस राहतोय मित्रांनो. तर आता हा मसाला तयार होतोय आणि थोडं ते दाण आहेत ना आपण वालाचं, ते थोडं उमात घातलं, जास्त नाही शिजवायचं मित्रांनो, थोडक्यात एकदम. तर ते आता उमत ती आपला मसाला आता तयार होईल. आणि या साईडला ना मित्रांनो या कढईत खवा आहे, खवा दुधापासून बनतात आपल्याला माहिती आहे. यांच्याकडे एक म्हैस आहे बाबांकडे यांच्याकडं, मग तिचा दूध निघाला का दोनच माणसात दूध खपत नाही, मग असा खवा करतात आणि दुकानात नेऊन ओपित्यात दोनशे रुपये अडीचशे रुपये किलो ना. मग त्याच्यावर आपला थोडा थोडा प्रपंच चालतोय. आणि आता बाबांची देवपूजा म्हणजे झाले आतली घरातील, आता तुळशीला अगरबत्ती पाणी घालणे हा कार्यक्रम चालू आहे बाबांचा. या प्रत्येक घरी तुळशी वृंदावन असा मित्रांनो, पण बाबांच्या घरी आता या तुळशी वृंदावन नाही, पण या खालीच काय ना जमिनीवर तुळशी आहेत. रोजचा नित्यनियमानं त्यांचा हा दिनक्रम राहतोय. तुळशीला पाणी घालायचा, दर्शन घ्यायचा, ह्या पायी तुळस आरोग्यदायी मित्रांनो. आणि असा ह्या बाबांच्या घराशेजारचा परिसर आहे, त्या झाडा लावल्या तिने आंब्याची, मी बरेच टाईम दाखवली होती आपल्याला. तर आता अगरबत्ती बिगरबत्ती ओवाळून आणि तुळशीचं दर्शन घेऊन सूर्यनारायणाचा आता इकडं मसाला आपला तयार झाला आहे वाटून. आता तो पाठीवरून काढून घ्यायला लागल आणि मग वरावटा आणि पाटा वरावटा धुवून ठेवला आहे. आता पाटाही धुवून आणि मस्तपैकी द्यायचा लावून पुन्हा. आणि आपली फोडणीसाठी कढीपत्ता लागल. मग पारे आहे म्हणजे ही आजी आता हा कढीपत्ता कढीपत्ता त्यांच्याच दारात आहे. बा पाना कुठे कढीपत्त्याची त्यांनीच लावला आहे. पक्का मोठा आहे मित्रांनो, डोक्याच्या वर त्यांनी घरीच पाणी घालून वाढवला हा कढीपत्ता. मग जेव्हा कालवणा लाग लागल तेव्हा घ्यायची कुठून पाना. त्या पहा मित्रांनो बरीच लोकं इडून नेतात ती कढीपत्ता. तर हा रानात आमच्या आढळतोय, पण आमच्याकडे काही भागामध्ये आहे मित्रांनो. हा घरीच लावला आहे बाबांनी नेहमी.
तर आता लसूण थोडासा फोडणीसाठी आणि कढीपत्ता. आणि आता मसाला बिसाला तयार आहे आपला. थोडा फोडणी आपण आता देणार आहेत. आता लसूणही सोलून झाला आहे, कढीपत्ता आहे, ह्या पळपट ठेवले ते पहा. आणि आता आपण मस्त फोडणी देणार आहेत. त्याच्यासाठी आता तेल ओतलं आहे टोपामध्ये, त्याच्यात लसूण टाकायचा फोडणीला आणि कढीपत्ता. लसणाची आणि कढीपत्त्याची फोडणी घेऊ आपण. हे पहा, हे वालाचं दाणं या मसाल्यात कालवलं ती मस्तपैकी कालवलं ते पहा. आणि ते मसाला सहित आता तो मसालाही टाकून दिला त्या फोडणीमध्ये आणि ते दाणे टाकून दिले ते पहा. आणि या मसाल्याचा पाणी. तर मस्तपैकी आता आपण फोडणी घेऊन आणि ते दाणं आणि ते एकत्र टाकलं, हळद टाकून घ्यायला लागल. आणि मग हळद टाकून घेतली का चवीनुसार मीठ टाकायचं मित्रांनो. झाला आपला उकळी आली का कालवण तयार होईल. आता ह्या खवा काढायचं काम चालू आहे. तो खवा दाखवला होता मग मी ना. आता ते बाबा जाणार आहे ते तो खवा घेऊन दुकानात. दोनशे ते अडीचशे रुपये किलो ना ह्या खवा ओपित्या ती. मग त्याच्यावर आपला उदरनिर्वाह होतोय. आता खवा काढायचा काम चालू आहे पाऱ्यायचा. तिकडं आपली आमटी शिजते मस्त टोपात. हे पहा उकळी आले. पण तोपर्यंत बाबांनी मी गावात जाऊन येणार आहे ती. ते दुकानात जाणार आहेत खवा घालाय आणि मी चक्कर मारून येईल तोपर्यंत आपल्या आमटी शिजते, चपात्या होत्यात तोपर्यंत. आणि मस्तपैकी आता हा खवा एका फडक्यामध्ये बांधलाय आणि तो फडक्यात बांधून वाटीमध्ये मध्ये ठेवायचा आणि फडक्यात बांधून आणि पिशीत घालून ठेवायचा. बाबा बसले तिकडं चुलीपुढं. या पिशीमध्ये आता पाऱ्या येते ते हा खवा घालून. तर चला जाऊन येऊ गावामध्ये.
तर आता आहे ना मित्रांनो मस्तपैकी आमटी शिजते आणि या बाबाला जायचे खवा घेऊन दुकानामध्ये घालाय. मग आम्ही चालू गावामध्ये, कारण आता मित्रांनो आम्ही राहतो वस्तीलाच. मग चालू तोपर्यंत आमटी शिजते तोपर्यंत गावामध्ये. मग येऊ मस्तपैकी जेवायला मित्रांनो. चला तोपर्यंत गावात जाऊ आणि मग गावातून फिरून पुन्हा जेवायला घरी येऊ इकडं झापा का आपल्या.
आमचा हा गावात जायचा रस्ता कच्चा रस्ते. मग आता या रस्त्यानंच गावात जायला लागतात. इकडं आमच्या वस्ती आपा अशाच रानामध्ये राहतात ती.
मग आता मस्त आपली पंगत बसले जेवाय गावात जाऊन आलोय. आता आजी वाढीते चपात्या मस्त, शेंगदाण्याची मिरची, भात आणि आपण आज बनवले ती गोडवालाची मस्त अशी आमटी. आपला हा आजचा जेवणाचा बेत. बाबांच्या घरी आज मी जेवायला पाहुणा. तर चला आता वाढून मस्तपैकी भुकाही लागले, मस्त आता जेवण करून घेऊ मित्रांनो. आमची पंगत बसले, पाऱ्याई जेवते, बाबा इकडे जेवतात. तर हे पहा आता मस्त अशी आमची ही शेंगदाणा चटणी, चपाती, याच्याबरोबर आमटी आणि भात नंतर घेऊ आपण.
तर मित्रांनो अशा प्रकारे आमच्या गावरान पद्धतीनं वालाची गोडवालाची आमटी एकदम मस्त झकास. तर मित्रांनो मी सगळ्यांना आमंत्रण देतो जेवायला या. तर असा हा आजचा आमचा व्हिडिओ मित्रांनो, गावरान पद्धतीनं ही आमटी एकदम मस्तपैकी झकास. तर चला आता आपण घेऊ जेवण करून मित्रांनो. ह्या व्हिडिओमध्ये इथंच थांबू, पुन्हा सकाळी उद्या सात वाजून सात मिनिटांना भेटू. तोपर्यंत सगळ्यांनी जय जवान जय किसान जय महाराष्ट्र मित्रांनो.